नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघूया आमच्या ह्युमिक ॲसिडबद्दल. थोडक्यामध्ये हे जे हुमिक ऍसिड आहे ninety eight percent potassium humate आहे. थोडक्यामध्ये जे आपण कॉमनली पिकाला अळवणी देण्यासाठी किंवा ड्रिपमधून सोडण्यासाठी तुम्ही वापरू शकता. तर बघा, हे जे पॅकिंग आहे ते पाचशे ग्रॅम आणि एक किलोमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्याचे काय काय फायदे असतात आणि किती वापरायचे हे सांगण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ करतोय. तर नॉर्मली जर तुम्ही अळवणी करत असाल तर तुम्हाला पाचशे ग्रॅम एका एकराला वापरता येईल हे. आणि जे लोक ड्रिपमधून सोडतात त्यांनी पाचशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत सोडायला काही हरकत नाही आहे. आता ह्युमिक ॲसिडचे फायदे काय असतात? खूप बेसिक फायदे असतात त्याचे. एक तर काय, तुमच्या जमिनीचा जो पी एच आहे तो मेंटेन करतो. दुसरं म्हणजे आपण जे पीक लावते त्याच्या मुळांना थोडक्यामध्ये हेल्दी वाढण्यासाठी, नवीन वाढण्यासाठी, फास्ट वाढण्यासाठी हा मदत करत असतो. त्याच्यानंतर काय, एक सॉईल कंडिशनिंग थोडक्या सॉईल कंडिशनिंग हा थोडक्यामध्ये करत असतं. थोडक्यामध्ये जिथं आपण ह्याला आळवणी करू तर त्या पिकाच्या मुळाच्या आसपासची जी काही जमीन असते, रायझोस्फिअर ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये जीवाणू वाढवणे, त्यानंतर जीवाणूंची संख्या वाढवणे, त्याच्यानंतर एक हेल्दी आणि पोषक वातावरण पिकाला देणे थोडक्यामध्ये. तर हे आपल्या ह्या प्रॉडक्टचं काम असतं ह्युमिक ॲसिडचं, लक्षात ठेवा. ठीक फायदे काय आहे की मुळांना वाढीला मदत करते. मुळांना वाढीला मदत केल्यामुळे काय होते, आपलं जे पीक असतं ते पीक काय करू शकतं, जास्त जे अन्नद्रव्य आहेत ते घेऊ शकतं शोषून. मुळे फुगीर होणं, लांब होणं, ह्याच्यासाठी हा हे जे हुमिक ऍसिड आहे ते उपयोगी पडत असतं. ज्यांना कोणाला हा प्रॉडक्ट पाहिजे असेल ते आपल्या वेबसाईटवरून, बॅक टू स्टोअरवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी मिळून जाईल.